ज्या प्रकारची प्रगती आपला महाराष्ट्र करतोय, आज ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीकडे आम्ही चाललो आहोत. आत्ता तरी कोणाशी स्पर्धा नाही आहे, कारण महाराष्ट्र या स्पर्धेमध्ये इतका पुढे आहे की आपल्या नंतर जो या स्पर्धेमध्ये दुसरं राज्य आहे ते राज्य आपल्यापेक्षा अर्ध्यावर आहे. त्यामुळे मला विश्वास आहे की पहिली सब नॅशनल ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी भारतातली आपला महाराष्ट्रच असेल. की महाराष्ट्र FDI मध्ये नंबर 1 आहे, महाराष्ट्र स्टार्टअपमध्ये नंबर 1 आहे. महाराष्ट्र आपण जर विचार केला तर एक्सपोर्टमध्ये आज पहिल्या क्रमांकावर आहे, महाराष्ट्र मॅन्युफॅक्चरिंगमध्ये पहिल्या क्रमांकावर आहे. देशामध्ये जी काही डेटा सेंटर कॅपॅसिटी तयार झाली आहे त्याची 60% डेटा सेंटर कॅपॅसिटी ही आज महाराष्ट्राने तयार केलेली आहे. महाराष्ट्र आता AI मध्ये नंबर 1 आहे, महाराष्ट्र डिफेन्स मॅन्युफॅक्चरिंगमध्ये नंबर 1 आहे. त्यामुळे पहिल्या क्रमांकाची ही जी यादी आहे ही एक प्रकारे न संपणारी अशा प्रकारची यादी महाराष्ट्राची आहे. महाराष्ट्राचं सरकार आणि मुख्यमंत्री कार्यालय हे तुमचं हक्काचं घर आहे हे लक्षात ठेवा. कुठल्याही गोष्टीकरता तुम्ही आमच्याशी कनेक्ट होऊ शकता हे देखील मी या ठिकाणी अधोरेखित करू इच्छितो. यावेळेस बोलबाला राहील तो महाराष्ट्राचाच.